रिसेप्शनला जायचे. तीच बस आली बघा आम्हाला घ्यायला. हीच बस सोडायला आणायला असते आम्हाला आल्यापासून. मुलीच्या घरी जायचं आहे आम्हाला आधी घर बघायला. दाखवते चला आता सगळेजण बसतायत, कारण आम्ही माणसं पण तितके आहोत ना, त्यामुळे एक मोठी बसच केलेली आहे. सगळेजण बसतायत. 10 मिनिटाच्या अंतरावरच घर आहे म्हणतात मुलीचं. तिथे चाललो आहे आम्ही. आधी घर बघायला जाऊ, तिथून जेवून वगैरे मग संध्याकाळी रिसेप्शनला जायचं आहे. हे बघा आलो मुलीच्या घरापाशी. तिच्या घरापासून हे बघा इथून तिथून सगळ्या बंगल्यांच्या पुढे इतकी झाडं, फणस, आंब्याची झाडं, आंबे तर नाही आलेले आहेत पण फणस खूप आलेले दिसत आहेत. हे बघा नारळ. जाऊ आता आम्ही. हे समोर दिसतंय ते मुलीचं घर आहे, दाखवते तुम्हाला. आतलं काही घेणार नाही कारण दुसऱ्यांच्या घरातलं सगळं काही घ्यायला बरोबर नाही वाटत, नवीन नातेसंबंध आहेत तर. हे बघा हे घर आहे मुलीचं, आमच्या ह्या स्नेहाचं. मागची बाजू आहे बघा. इथं इतकी नारळाची झाडं आहेत आणि आवळ्याची झाडं आहेत बघा. इथून तुम्हाला दाखवते, तुम्ही झूम करून बघा नंतर. आवळ्याचं झाड आहे, खूप आवळे आलेले आहेत. आपल्याला जिथे तिथं झाडं वगैरे बघितली की मला खूप आवडतं झाडं, पानं, फुलं बघायला. आवळ्याचं झाड आहे बघा, इथे आवळे आलेले दिसत आहेत. आणि हे एक झाड आहे बघा, सेम आवळ्यासारखं दिसतं. आम्हाला आधी वाटलं की आवळ्याचंच झाड आहे. हे बघा सेम आवळ्याच्या पानासारखे पान आहेत, पण हे बघा फळं कसली आलेली आहेत. तुम्हाला माहिती असेल आपल्या शाळांच्या पुढं ते स्टार फूल असतं, सॉरी स्टार फ्रूट म्हणतात ते नाही का, चिंचा बोरं वगैरे असतात त्या गाडीवाल्याकडे, हे असे स्टार फ्रूट असतात ते. हे खाऊन बघितलं आम्ही, खूप आंबट लागतंय, पण म्हणतात की हे भाजीमध्ये टाकतात, मच्छीमध्ये वगैरे. तोडून घेतले मी 5-6. इकडे बघा नारळाची झाडं किती आहेत. तिच्या बंगल्याच्या पुढं नारळाची झाडं आहेत खूप, आणि सगळ्यांच्याच दारात नारळाची, केळीची, आंब्याची झाडं आहेत, फणस. इथे जेवतायत सगळेजण. निघू आम्ही आता इथून पण. पटापट पटापट सगळं चाललंय ना, पुढची तयारी करायची, रिसेप्शनला जायचे. जाऊ आता आम्ही रूमवर जाऊ, परत फ्रेश होऊन परत यायचंय मग रिसेप्शनला. आता घर बघायला आलो होतो. हे बघा झाडं काय मस्त सगळ्यांच्या दारात, केळे आलेली आहेत. चाललो आम्ही आता. हे बघा हे जास्वंदाचं फुल जसं काही गुलाबाचं फुल आहे, काय सुंदर आहे. आपल्याकडे अशी इतकी मोठी छान फुलं नसतात, इकडची फुलंच काय टपोरी, आपल्यासारखेच जास्वंद पण खूप मोठी मोठी फुलं.
हे बघा, सगळीकडे असे बंगले, लहान लहान झाडांना पण फणस आलेले आहेत कितीतरी. हे बघा, इथे बघा फणस आहेत. इथे बघा किती फणस आहेत. तुम्ही झूम करून बघा, भरपूर फणस दिसतात. बसतोय गाडीमध्ये आम्ही आता. हे बघा, आलो हॉलच्या इथं. सुब्रमण्यम हॉल म्हणून आहे, तिथे रिसेप्शन आहे. ही सगळी माणसं आहेत, पण आता जाताना मात्र इतके नसणार आहेत. आम्हीच मोजकी 5-6 माणसं महाराष्ट्रात जाणार आहोत, कारण बाकीचे सगळे आपापल्या गावाला जाणार आहेत. इथे आलो आम्ही. सकाळी 9ची गाडी आहे आमची, त्यामुळे आम्हाला आता रात्री सगळं आवरून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आतमध्ये आलो. छान हॉल आहे मस्त. इथे आल्या आल्या आधी आम्ही सरबत वगैरे घेतलं. कार्यक्रम सुरू झाला होता, आम्हालाच थोडासा उशीर झाला. आतमध्ये थोडंसं दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप मोठा हॉल आहे. इकडे ऑर्केस्ट्रा वगैरे चालू आहे, इकडे फोटो सेशन चालू आहे स्टेजवर. गाड्यांचा आवाज येतोय ना. बसलो थोडा वेळ आम्ही पण, सगळं आवरत आले. आता निघू इथून पण जेवण घेऊ आधी. केक कटिंग चाललंय इथे बघा. हे बघा, आता जवळजवळ सगळ्यांची जेवणं होत आली. आमची पण सगळे घरातले जेवायला बसलेत. निघू आम्ही आता थोड्या वेळाने. मी पण घेतले जेवायला. मी तर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे मी एका बाजूला बसले जेवायला, व्हेज घेतलं. थोड्या वेळाने आता निघू. इकडे वेळेला खूप महत्त्व असतं, सगळं वेळेत बंद होतं. चला आता केरळला बाय बाय करायची वेळ आली. आमची गाडी 9 वाजताची. हे बघा, बॅगा वगैरे भरतोय आम्ही सगळं. आता 9ची गाडी आहे आमची. चला आपल्या महाराष्ट्रात. पुढचे व्हिडिओ आपले घरचे असतील महाराष्ट्रातले.
अजून ते फॅन.
चला आता निघायची वेळ आली. परत एकदा तुम्हाला त्रिवेंद्रम शहर दाखवते. आमच्या रूममधून दिसतंय तेवढं दाखवते तुम्हाला. हे बघा. चला आता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. पुढचे व्हिडिओ असतील आपले किचनमधले, महाराष्ट्रातले, आपल्या जन्मभूमीतले. चला तर कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.